धर्मवीर दोन या मूवीचा आज थिएटर्समध्ये तिसरा दिवस आहे. तर आज हा मूवी किती कलेक्शन, किती कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, हा मूवी जो आहे याने पहिल्या दिवशी जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये नेटमध्ये कमवलेले आहेत आणि हीच कमाई दुसऱ्या दिवशी जवळपास दोन कोटी तीस लाखांच्या घरात गेलेली आहे. हे जे मी आकडे सांगत आहे सनशनिल्क या वेबसाईटवरतून सांगत आहे. मराठीमध्ये एक प्रॉपर ट्रेड ॲनालिसिस असल्यामुळे मराठीचे कलेक्शन असतील तेवढे काही भेटत नाहीत, परंतु मॅक्झिमम जण सनसनी सनशनिल्क या वेबसाईटचेच कलेक्शन जे आहे ते फॉलो करतात, हिंदी असेल किंवा मराठी कमाईसाठी. तर दुसऱ्या दिवशी या मूवीने दोन कोटी तीस लाख रुपये नेटमध्ये कमवलेले आहेत आणि अशी या मूवीची दोन दिवसाची कमाई चार कोटी पाच लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे. अप्रॉक्सिमेट तुम्ही चार कोटी रुपये धरून घ्या की या मूवीने दोन दिवसामध्ये जे आहे ते कमवलेले आहेत. आता या मूवीची जर तिसऱ्या दिवशीची कमाई सांगायला गेलं तर या मूवीने तिसऱ्या दिवशी जवळपास, म्हणजे आज जर सांगायला गेलं तर आज खूप चांगला रिस्पॉन्स भेटत भेटताना दिसत आहे. मोठं मुंबईचं जे सर्किट असेल किंवा पुणे असेल किंवा छत्रपती संभाजीनगरमध्येही अशा ठिकाणी चित्रपटाचे खूप सारे शो जे आहेत हाऊसफुल जाताना दिसत आहेत आणि आज सुट्टी असल्यामुळे प्रेक्षक भरभरून या चित्रपटाला बघण्यास जात आहेत. त्यामुळे आजची जर कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास तीन कोटी रुपये जे आहे ते होऊ शकते तिसऱ्या दिवशी. अशा प्रकारे तीन दिवसाची कमाई जवळपास सात कोटींच्या घरात जे आहे ते जाऊ शकते, जे की खूप चांगली कमाई असेल मी असं म्हणेल. आता चित्रपटाचे बजेट जर सांगायला गेलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सांगत आहेत, परंतु एक पंधरा कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे अशी माझ्याजवळ अपडेट आहे. तर तुम्ही हा मूवी बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.